नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका Tharla Tar magची माहिती. तर चला सुरुवात करूया. मंडळी, सुरुवातीलाच आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे, अश्विन म्हणत असतो घरात काहीतरी झालंय का? आणि मग आता कल्पनाताई म्हणते की अरे अश्विन सोड ना, राहून दे, आता तू काय बोलूच नको, आता बोलण्यासारखं काही राहिलंच नाहीये. आणि मंडळी जेव्हा पूर्णाजी तेव्हा कल्पनाताई जेव्हा म्हणजे टोमळे मारत असते सायलीला, तेव्हा मग आता म्हणजे आता सायली रडून रडून मग ती वरती जाते. आणि आता बघा मंडळी, आता अर्जुन आलेला आहे. आणि मग आता मंडळी आता अर्जुन येतो आणि मग नंतर मग आता त्याला दिसतं की आता म्हणजे आता म म्हणजे आता पूर्णाजी एकदम रागात आहे. आणि मग तो आता म्हणतो की मी एक काम करू का, मी एक आहे ना डायरीच आणतो, म्हणजे ना तुम्ही आहे ना म्हणजे सायलीच्या बाबतीत जे काही कंप्लेंट असेल ते तुम्ही त्या डायरीत लिहा. आणि मग आता लगेच आता अश्विन म्हणतो की अरे दादा आता तरी मस्करी सुख म्हणजे तू करायचं सोडून दे. आणि आता मंडळी बघा आता अर्जुन आता वर गेलेला आहे. आणि मग आता मग आता सायली म्हणते की अहो पण आपण अहो म्हणजे आपल्याकडे काय पुरावाच नाही आहे ना हा की तो जोशी त्या महिपतचा माणूस आहे. तर मग आता मा हा हा मग अर्जुन म्हणजे आता अर्जुन म्हणतो की हाय माझ्याकडे पुरावा. आणि मग आता तो म्हणजे पटकन आता सायलीचा असा हात पकडतो आणि मग तिला मग खेचत खेचत घेऊन जातो. आणि आता आणि आता मंडळी इथे बघा आता ही प्रिया आता म्हणत असते काय झालं काय माहीत, मला आहे ना मला मला आहे ना त्या आता सुभेदारांच्या घरी कसं पण करून शिरायलाच लागणार आहे. हा मग नागराजचा पण राग थोडासा कमी होईल. आणि आता मंडळी बघा आता मग ही प्रिया लगेच अश्विनला फोन करते आणि मग ती म्हणते की अरे अश्विन. आणि मग आता अश्विन लगेच म्हणतो की अगं तू जराशी वेडी वगैरे झालीस का, कुठला पण मला काय मेसेज करते की मी मरणार वगैरे असं तसं, असं बोलायचं नाही का तन्वी. आणि मग आता मग त्याने आता फोन कट करून टाकला. आणि आता मंडळी बघा आता अर्जुन आणि म्हणजे आता अर्जुन आणि सायली आलेले आहे. आणि मग आता कुसुमताई म्हणजे त्यांना बघितलं लगेच आता ते ताट वगैरे त्यांच्यासमोर अशी ओवाळती, म्हणजे मंडळी ते ग्लास का ताट असतं पण ते ओवाळती. आणि मग आता मग आता अर्जुन आणि म्हणजे सायली आता आलेले आहे. हा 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 आणि मग आता मधुभाऊ म्हणतात की तुम्हाला जे काय बोलायचं असेल ते जोशी वकिलांशी बोला, माझ्याशी नका बोलू, मी चाललो आहे. आणि मग आता ते जातच असतात तेवढ्यात आता मग सायली म्हणजे तिची शपथ देऊन आता मधुभाऊंना बसवते. आणि मग आता मंडळी जसंच आता मधुभाऊ बसतात तसंच आता अर्जुन मग ती व्हिडिओ दाखवतो ज्याच्यात म्हणजे आता महिपत म्हणतो की आ अरे जोश्या मी तुझ्या संगती शंभर टक्के बघ. आणि मग आता जोशी म्हणतो की अहो केस तर आपलीच होणार आहे मी भाऊ, हा तुम्ही टेन्शन नका घेऊ. आणि मग आता मंडळी हे सगळं बघितल्यावर आता मधुभाऊ एकदमच शॉक होतात. त्यांना सगळं आठवायला लागतं की ते जोशी वकिलाला तर चांगला चांगला असं बोलत होते आणि मग आता असं का झालं आता लगेच. आणि मग आता लगेच आता सायली म्हणते की हजेरी द्यायची गरज नाही, तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये जायची गरज नाही, असं तो जोशी वकील म्हणत होता ना. आणि मग आता मंडळी आता मग मधुभाऊ असे उठून उभे राहतात आणि मग आता ते म्हणतात की एवढा हा नीच माणूस असेल म्हणजे असं मला वाटलं नव्हतं, थांबा आत्ताच त्याच्याकडे जातो.
आणि मग आता मग मंडळी आता मग अर्जुन आता मधुभाऊंना समजवतो की तुम्ही आता जाऊ नका, कारण मग तो मधुभाऊ म्हणजे तो म्हणतो महिपत मग मग तो काहीतरी मग करेल आणि मग ना ती केस मग परत त्याच्याकडेच ओढून घेईल. त्यामुळे मधुभाऊ तुम्ही माझं ऐका, आता जायचं तिकडे काही इम्पॉर्टंट नाही आहे, आता तुम्ही नका जाऊ, आपल्याला तसाच चान्स भेटेल, आपण ते सगळं दाखवूया. आणि मग आता मंडळी आता अर्जुन आणि सायली जातच असतात. तेवढ्यात आता मग मधुभाऊ म्हणजे असं म्हणतात की अहो जावई बापू ऐका ना. आणि मग आता मग मग आता अर्जुन मग वळून पाठी बघतो आणि मग आता मधुभाऊ म्हणतात जावई बापू मला खरंच तुम्ही म्हणजे क्षमा करा, म्हणजे मला माहीत होतं की तुम्ही चांगले आहेत, पण मला माझ्या रागाने आंधळं करून टाकलं होतं. आणि मग आता मंडळी आता मग मधुभाऊला आता पश्चाताप होत असतो हा की आता की अर्जुन त्यांच्यासमोर अशी हात जोडून विनंती करत होता हा की तुम्ही त्या जोशी वकिलाला केस नका देऊ, बाकी तुम्ही कोणाला पण द्या पण त्याला नका देऊ. आपण मधुभाऊंनी आता अर्जुनला तसंच असं रागारागामधून बाहेर काढून टाकलं घराच्या, असं मंडळी आता आठवत असतं त्यांना. आणि मग आता त्यांना खूप जास्त पश्चाताप होत असतो. मग आता मंडळी आता मग अर्जुन आता म्हणजे आता मधुभाऊंचा असा हात पकडतो आणि मग आता तो म्हणतो अहो मधुभाऊ तुम्ही हे सगळं काय करतायत, अहो तुम्ही माझ्यापेक्षा खूप जास्त मोठे आहात ना, हा मग तुम्ही मा हा मग तुम्ही माझ्यासमोर असे हात का जोडतायत, आणि मी तुमचा मुलगा आहे की नाही, आणि मुलग्यावर असं म्हणजे हा म्हणजे मुलाला असं वरडायचं मारायचं हे तर हक्कच आहे ना बाबाचं. आणि मधुभाऊ तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्हाला असं निर्दोष सोडवायचं ही ही जिम्मेदारी माझी आहे. आणि मग आता मंडळी बघा आता सायली पण खूप जास्त खुश झालेली आहे, कु कुसुमताई पण खूप जास्त खुश झालेली आहे. आणि मग आता मग अर्जुन त्यांच्या पाया पडतो आणि म्हणतो की मला तुमचा फक्त आशीर्वाद पाहिजे. आणि मग आता मंडळी आता मधुभाऊ आता खुश झालेले आहे अर्जुनवर. आणि मग आता ते म्हणतात की अहो जावई बापू बसा बसा बसा, आणि कुसुम तू काय करते, तू यांना म्हणजे असे ताट ओवाळ. आणि मग आता मंडळी आता कुसुम त्या अशी म्हणजे आता हसत हसत जाते किचनमध्ये आणि मग ती ताट ओवाळते. आणि मग मंडळी बघा आता अर्जुन आणि सायली कसे ए एकमेकांकडे हसून बघत आहे. आणि मग आता मंडळी इकडे बघा ही नाटकी प्रिया आता जेवत आहे. आणि मग आता ती म्हणते की हे हे काय बनवले, हे काय चवदार नाही आहे आणि किती थंड झाले, हे गरम का नाही केलं. आणि मग आता मग सुमनताई मग म्हणते आणि मग आता सुमनताई म्हणते नाही मी गरमच केलं होतं, मग एवढ्यात कसं काय एवढं गार झालं, थांब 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 मी लगेच मग आता गरम करून आणते. आणि मग आता ते गरम करायला म्हणजे आता सुमनताई गेलेली आहे. आणि मग आता प्रतिमा आता मग प्रियाकडे येते आणि मग तिला म्हणते की अगं मी दोन तीन दिवसापासून बघते हा तू एवढी काय एवढी चिडायला लागलेस हां. मग आता मंडळी आता ही प्रिया पण उठते आणि मग ती म्हणते की अगं ए आई तू तर गप्पच बस, ही जी आता जी माझ्यावर जी परिस्थिती आली ना ते सगळं तुझ्यामुळे झाले, सगळं तुझ्यामुळे झालं आहे, त्यामुळे तू तर गप्पच बस, तू तर काहीच बोलू नको. हा माझी सख्खी आहे, माझा जीवनाचा काहीच म्हणजे हे नाही करत, विचार नाही करत, तर मग मी काय अपेक्षा धरू. मग आता ही सुमनताई म्हणते की अगं तू अगं तू शांत हो ना गं तन्वी. हा मग आता हा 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 मग आता ही प्रिया म्हणते की अगं पण माझ्या सख्खी आईने माझं ते जीवन पूर्ण असं उद्ध्वस्त करून टाकलं, त्याचं काय झालं. आणि मग आता मंडळी आता बघा मग आता अर्जुन त्याचं काय म्हणजे आता त्याचं काहीतरी तो काम वगैरे करत असतो.
आणि मग सायली असं त्याच्या असं पाठी जाते आणि मग त्याला म्हणजे अशी त्याला अशी पकडते. आणि मग आता सायली माझा अर्जुनचा असा डोकं दाबायला लागते. मग आता अर्जुन म्हणतो, अरे मी तर काम करत होतो, पण आता माझी बायको जर एवढी आता मस्त मसाज करताय तर मग मी आता कामाला सुट्टी घेतो. आणि मग आता मंडळी आता मग म्हणजे आता अर्जुन मग आता सायलीला असं जवळ वगैरे घेतो. आणि मग आता मंडळी जसं आता म्हणजे आता अर्जुन मग आता तिला म्हणजे असं जवळ घेतो तेव्हा आता मग ती सायली आता पडून जाते आणि मग आता ती हसायला लागते. आणि मंडळी आता हा भाग इथेच संपलेला आहे. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमची सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहील. धन्यवाद.